उद्योजक शरद दातरंगे यांच्यासह कार्यकर्त्यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक अरविंद शिंदे, करण लांडे, निलेश ससाणे, मिलिंद गुंजाळ, भूषण गारुडकर, दीपक सुडके, मंथन आढाव, समीर तांबोळी, सुरेश दरेकर, प्रणव दरेकर, अक्षय दातरंगे, जगदीश धारक आदी उपस्थित होते. युवकांना योग्य दिशा दिल्यास सुसंस्कृत पिढी निर्माण होईल आणि त्यातून युवकांच्या हातून समाजाचे चांगले काम उभे राहील, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तसेच उद्योजक शरद दातरंगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला असून त्यांनी पक्षाची ध्येय धोरणे आणि केलेली विकास कामांचा लेखाजोखा समाजापर्यंत घेऊन जाण्याचे काम करावे, असे आवाहनही यावेळी जगताप यांनी केले. तर आमदार जगताप यांनी नगर शहरामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन शहर विकासाचे प्रश्न मार्गी लावले असल्याचे यावेळी बोलताना शरद दातरंगे म्हणाले. जगताप यांच्या कामाचा आदर्श आम्ही सर्व युवकांनी घेतला असल्यामुळे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहोत, असे यावेळी बोलताना त्यांनी पुढे नमूद केले.